हॅलो, स्वागत आहे तुमचे आपले JAYASHRI CREATION stitching and स्टाईलमध्ये. आज शिलाई टिप्स भाग 8 यामध्ये आपण पाहणार आहोत शिलाई करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी. शिलाई करताना टाके ढिल्ले होतात का? मग ही खास टीप तुमच्यासाठीच आहे. शिवण करताना एक गोष्ट नक्की तपासा, ते म्हणजे धाग्याचा ताण. जर ताण जास्त असेल तर कापड वर ओढलं जातं आणि टाके सैल दिसतात. कधीकधी कपडाही सुरतुकतो. ताण कमी असेल तर टाके लूज होतात, म्हणजे धागा उघड दिसतो. योग्य ताण म्हणजे टाके दोन्ही बाजूंना सारखे दिसले पाहिजेत. मशीनच्या टेन्शन डायलवर लक्ष ठेवा आणि चाचणी करूनच शिवण सुरू करा. योग्य धागा योग्य ताण म्हणजेच परफेक्ट शिवण. तर मैत्रिणींनो, ही टीप उपयोगी वाटली का? तर व्हिडिओला एक लाईक देऊन सांगा. पुढील भाग पाहायचा असेल तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ही माहिती आपल्या शिलाईप्रेमी मैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.